माजी मंत्री आदरणीय गुलाबरावजी गावंडे यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करूया. आदरणीय भाऊंना विनंती की त्यांनी या ठिकाणी मंचावर यायचं आहे. आदरणीय भाऊ गुलाबरावजी गावंडे, माजी मंत्री, यांना विनंती की त्यांनी स्टेजवर यायचं आहे. मी राठी पर परिवारातर्फे आमचे मनीष भैया राठी यांना विनंती करतो की माजी मंत्री भाऊ गुलाबरावजी गावंडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं राठी परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी स्वागत करण्यात यावं. खूप खूप धन्यवाद भाऊ. या ठिकाणी उपस्थित झालेले माजी मंत्री अर्शद खान यांनी सोलर जनरेटर या ठिकाणी निर्माण केलेला आहे. हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की ज्यांनी सोलर जनरेटर निर्माण केलेलं आहे असे आमचे अर्शद खान यांचं स्वागत भाऊ गुलाबरावजी गावंडे करतील. आणि आदरणीय आदरणीय गुलाबरावजी गावंडे भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा पण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.